हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग म्हणजे दुपारचे दोन अडीच वाजलेले आहेत आणि बाकीची सगळ्या कामापासून फ्री झालेली आहे. आणि आता हे कलरची जी ही उरलेला थोडाफार कलर आहे यामध्ये ते सगळे डबे छोटे छोटे सगळे एका बकेटात मी भरून वरच्या साईडला ठेवणार आहे, कारण हे डबे ना खूप स्पेस धरतात, प्रत्येक ठिकाणी डबे डबे दिसतात, म्हणून एकाच ठिकाणी मी ठेवत आहे. म्हणजे जसं तुम्ही बघितलेलं आहे पेंट वगैरे झालेला आहे आणि जे हे बकेट आहे ते पण क्लीन अर्धे झालेत अर्धे व्हायचे आहेत. म्हणजे काल दीपक दिनेश वगैरे सगळ्यांना केलेलं आहे थोडंफार, पण जे जास्तच ओले होते ते असं हडकण्यासाठी ठेवलेलं होतं आणि पूर्णपणे पेंट जे आहे ना ते आता हडकलेलं आहे. तर मी इकडं घेतलेलं आहे जी प काय म्हणतात ते पत्रा येतो ना, त्या पत्र्यानं थोडंसं उकरलं आणि पूर्ण पेंट निघालेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने निघतं, म्हणजे वेगळं आपल्याला जास्त जोर लावून घासाघाशी करण्याची गरज नाही आहे, सोप्या पद्धतीने ते पेंट निघालेलं आहे. तर सगळे बकेटं मी एकात एक एकात एक घालून मी वरच्या साईडला ठेवणार आहे, कारण खूप असं घरभर ते बकेटं बकेटं दिसत होते. तर आज दुपारी मी आज कामाला सुरुवात केलेली होती आणि आज व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येणार आहे, कारण आज आम्ही दीपकला सोडण्यासाठी नांदेडला गेलेलो होतो आणि आत्ताच मी घरी आले, आल्यानंतरच मी इकडे व्हिडिओ तुम्हाला पाठवत आहे. आणि घरची कामं पण आज राहिलेली होती आणि थोडंसं दुःख पण आहे, दीपक गेलेला आहे म्हणजे दीपक आल्यापासून कामाचा गोंधळ होता, पण त्यामध्ये आमचा एन्जॉय पण खूप झाला आणि खूप छान वाटत होतं दीपकसोबत. असं वाटत होतं की वेळ इथंच थांबावं आणि दीपक आम्हाला सोडून कुठेही जाऊ नये, त्याला जाऊ देऊ नये असं वाटत होतं, <laughs> पण काही पर्याय नाही आहे. तिकडून फोन पण येत होता त्यांचा की दीपक घरातनं निघाला की नाही, म्हणजे त्यांना कन्फर्म करायचं होतं. म्हणत होते फोटो वगैरे पाठव, <laughs> मग मी म्हणले एक दोन दिवस राहा, काही फरक पडत नाही, तू परवाला जा. पण नाही, त्यांचा पण फोन येत होता आणि परत रिझर्वेशन वगैरे त्यांनी करून ठेवलेलं असतं, त्यामुळे थांबता येत नाही. एक नेम नेम <laughs> नेमाप्रमाणेच असतं ते सगळं. पंधरा दिवसाची सुट्टी फक्त भेटत असते आणि परत दुसऱ्या दिवशी त्यांना जायचं असतं. आणि तुम्ही म्हणत होता की ताई दीपक या नोकरीसाठी काय काय तयारी केली, पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनव. तर हो, तुमचं बरोबर आहे. अगोदर पण मला असे कमेंट आलेले होते की ताई एक डिटेल व्हिडिओ बनव, म्हणजे दुसऱ्यांना पण फायदा होईल की काय काय तयारी केली, म्हणजे एक्झाम कसं असतात. तर थोडंसं हार्डवर्क असतं ताईंनो हे, म्हणजे एक्झाम पण हार्ड असतात. परत घरच्या घरी दीपकनं खूप तयारी केलेली होती, मग नंतरच आम्ही कॅम्पला नेऊन सोडलेलं होतं. म्हणजे घरच्या घरी मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण शेअर केलेला आहे दीपक काय काय तयारी करत होता. अगोदरची जर व्हिडिओ तुम्ही बघत असला तर तुम्हाला माहिती असेल की घरच्या घरी दीपक काय काय करत होता. म्हणजे वरच्या साईडला दावे बांधणं, त्या दावेला लटकणं, लोंबकाळणं, खूप मेहनत करत होता घरच्या घरी. थोडंफार मित्राकडूनही माहिती काढून घ्यायचा. आम्हाला त्याचं काही माहिती नव्हतं, कारण आमच्या इथं म्हणजे आमच्या जवळपास पाहुण्यात पण कोणी मिलिटरीमध्ये गेलेलं नाही किंवा इथलं कोणी गेलेलं होतं ना त्याच्या मित्राचं कोण म्हणजे कोणाची हेल्प त्याला झालेली आहे. स्वतःच्या मनानं तो सगळी मेहनत करायचा. मी माझ्या मला वाटत होतं की नको तिकडे इकडे जायला नको. आता कसं एक आईचं मन कसं असतं की मुलं आपल्या डोळ्याच्या समोरच राहावं असं वाटत असतं. पण दीपकला एक जिद्द होती की मला जायचंच आहे, मला हेच करायचं आहे. दहावी झाल्यानंतर त्याच्या डोक्यात हेच होतं आणि तो स्वतःहून तयारी करायचा. मी नको म्हणत होते, परत त्याच्या पप्पाचंही म्हणणं तेच होतं की नको, इथंच काहीतरी कर ना, तिकडे इकडे जायचं म्हणजे आता कॅम्पला जायचं, ते तयारी करायची, हे थोडंसं हार्डवर्क पण होतं. पण दीपकला तीच जिद्द होती, तेच करायचं होतं त्याला, म्हणून तो मनानंच थोडीफार तयारी केला. मग नंतर जसं अकरावी बारावी झाली त्याची, तर आम्ही कॅम्पला नेऊन सोडलेलं होतं. अहमदपूरला कॅम्प आहे, मिलिटरी कॅम्प, तिथंच नेऊन सोडलेलं होतं. जी बाकीची तयारी आहे तिथं दीपकनं केली. मग नंतर फॉर्म भरलेलं होतं. फॉर्म भरल्यानंतर एक दोन तीन महिन्यानं एक्झाम असतात, परत रनिंग वगैरे सगळंच असतं तिथं, म्हणजे मेडिकल टेस्ट हे सगळ्यामध्ये पास व्हायला पाहिजे, तेव्हाच तिथं कुठं आपल्याला म्हणजे सिलेक्ट केलं जातं. तर हे सगळं झाल्यानंतर म्हणजे खूप हार्डवर्क आहे, सोपं कुठलंही नाही ताईंनो. आपण काहीही बघा तुम्ही, सोपं कुठलंही नाही आहे, सगळं हार्डवर्क आहे, सगळ्यामध्ये मेहनत लागते. आणि दीपकनं घरच्या घरी तयारी केलेली होती. जसं आपण कॅम्पमध्ये मुलांना नेऊन ठेवतो तिथं पण शिकवतात छान, पण मनात एक जिद्द असली ना तेव्हाच व्यक्ती सक्सेस होतो. आणि दीपकचं पण तसंच आहे. दहावी झाल्यापासनं दीपकला जिद्दच होती आणि स्वतःहून सगळं तो केलेला होता. आमच्या मनात कुणाच्याही नव्हतं की दीपक मिलिटरीमध्ये जावे, पण त्याची आवड होती देशभक्तीसाठी, त्याचं जे होती ना खूप मेहनत घेतलेली आहे तेव्हा ते तो सिलेक्ट झालेला आहे. तर हेच थोडंफार होतं. आणखीन तुम्हाला काही म्हणजे विचारपूस करायची असेल तर एक डिटेल व्हिडिओ मी त्यावरती बनवेन. आणखीन तुम्ही असंही म्हणत होता की ताई जे काश्मीरमध्ये जे मारण्यात आलेलं आहे, म्हणजे फिरायला गेलेले होते सगळेजण आणि त्यांना अचानकच येऊन मारलेलं आहे असं म्हणजे थोडंफार न्यूजमध्ये पण मी ऐकलं, पण तितकं दुःखद मला ऐकावं वाटत नाही. खरंच खूप दुःख होतं आणि ते इतकं दुःखी झालेलं आहे ना मन ते ऐकून खरंच खूप खूप दुःख वाटत आहे. आणि यावरती काहीतरी काही सरकार ॲक्शन घ्यावं, कारण खूपच भयानक हे घडलेलं आहे. बायकोच्या पुढे नवऱ्याला मारलं, मुलांच्या पुढे बापाला मारलं, खूप खूप वाईट वाटत आहे हे ऐकून. खरं असं नको व्हायला पाहिजे होतं, खूप खूप दुःख वाटत आहे. आणि यावरती सरकार काहीतरी ॲक्शन घेतलंच पाहिजे, कारण आता फिरायला गेलेल्या सगळ्या लोकांना असं मारण्यात आलेलं आहे. एकदम सव्वीस लोकं मेले असं म्हणत आहे, तितक्या लोकांना मारण्यात आलेलं आहे. आणि त्यांची काही चुका नसताना फक्त त्यांचा धर्म विचारून त्यांना मारण्यात आलेला आहे. सगळ्यात मोठी ही घटना घडलेली आहे आणि यावरती काहीतरी काही ॲक्शन घेतलंच पाहिजे. तर तुम्हाला बोलत बोलत खूप सारी कामं माझी आवरली. बकेट वगैरे आम्ही ठेवले, ते डबे डुबे ठेवलेले आहेत आणि मी झाडू मारलेले पूर्ण घरात, कारण कचरा खूप झालेला होता. आम्ही आज पोते उचललेले तिकडच्या रूममध्ये, वरती स्टोर रूममध्ये नेऊन ठेवलं आणि सगळे म्हणजे रूमा रिकाम्या झालेल्या आहेत. तर एक वेळा मी झाडू मारून घेतलेले आहे. तर फरशी पुसायला म्हणजे आता संध्याकाळ झालेली बघू शकता, दिवसभरी कामं आवरता आवरता. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे, आजचा वार रविवार आहे. तर सगळ्यांना हॅपी संडे. संडे दिवशी सगळे हॅपी हॅपी असतात, कारण सगळ्यांना सुट्टी असते, पण आपली डबल ड्युटी असते. आपल्याला ना सगळ्यांचं म्हणजे दिवसभर कुणाची तर कुणाची काहीतरी फरमाईश येतच असते आणि दिवसभर आपण किचनसमोरच असतो काहीतरी काही रेसिपी करत. तर आज यांचा पण रविवारचा उपवास आहे, तर यांच्यासाठी इकडे बनत आहेत पोहे. तर इकडे सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. दूध पण आलेलं आहे, तर दूध अगोदर मी गरम करायला ठेवते. दूध गरम होत राहील तोपर्यंत मी इकडं पोहे बनवून घेते यांच्यासाठी. स्वयंपाक वगैरे मला आणखीन करायचा आहे. तर दूध मी इकडं शोधून गरम करायला ठेवलेलं आहे आणि पटकन सगळ्यांसाठी पोहे बनतील. आणि काल आम्हाला बिदरला जायचं होतं म्हणून सगळी किचनची कामं लवकर आवरली मी, स्वयंपाक पाणी जेवणं खाणं. पण नंतर माहिती झालं की कॅम्प म्हणजे जे कॅन्टीन आहे ते काल बंद राहणार होतं आणि आज परत रविवार आहे, आता उद्या जाणार आहोत आम्ही. आणि तसं तर दीपक आणि योगेश काल गावाकडे गेलेले आहेत, तर आलेले नाही आहेत आज, आज दुपारपर्यंत येतील ते. तर मी सगळी किचनची कामं आवरून घेते आणि फरशी पुसून घेणार आहे. काल झालेलं नाही, काल मी सगळं पसारा तर आवरला, झाडू मारून घेतली, पण फरशी पुसलेली नव्हती, कारण फरशीवरती थोडंसं पेंट पडलेलं आहे, तर व्यवस्थित ते घासूनच मला पुसून घ्यायचं आहे. तर थोडासा वेळ जास्त लागणार आहे. परत बाहेर पोर्समध्ये जिथं आम्ही कुंडे ठेवलेले होते तिथं पण जितका कुंड्याचा जागा आहे ना म्हणजे ठेवलेला, ते सगळं फरशी जे आहे ना एकदम पांढरट पांढरं असे डाग पडलेले आहेत, ते पण घासून घ्यायचं आहे. म्हणजे मला वाटतं यावेळेस कुंडे ठेवायचं नाही फरशीवरती, इकडं तिकडं कंपाऊंड कंपाऊंडवरती जितके बसतील तितके ठेवूया. आणि जे बाकीचे कुंडे आहेत ना ते सगळे मी बाहेरच्या साईडला ठेवणार आहे, कारण फरशी खूप घाण झालेली आहे. ते कुंडे म्हणजे पाणी जाऊन जाऊन एकदम पांढरे शुभ्र डाग पडलेले आहेत आणि ते निघत पण नाही आहेत, असं झालेलं आहे. तर असं आता पोहे अगोदर मी बनवून घेते. इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची संगसंग टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे. तोपर्यंत इकडे मी टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे आणि जे भिजवलेले पोहे आहेत त्यामध्ये टाकलं चवीपुरतं मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकलेलं आहे. म्हणजे साबूत शेंगदाणे टाकलं तर सगळ्यांना दाताचा प्रॉब्लेम, त्यामुळे मी वाटून टाकत असते. तिकडं कांदा ना हलकासा कच्चेपणा गेलेला आहे, म्हणजे एकदम गोल्डन ब्राऊन करायचा नाही, कच्चेपणा गेला की त्यामध्ये मी थोडीशी हळदी पावडर, कोथिंबीर टाकलेली आहे, टोमॅटो टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे, जे भिजवलेले पोहे ते टाकलेलं आहे. पोहे ना खूपच टेस्टी बनतात आणि कमी वेळात बनतात, झटपट बनतात. जेव्हाही घाई गडबड आहे त्यावेळेत आपण पोहा हा नाश्ता बनवू शकतो, खाण्यासाठी चविष्ट आणि कमी वेळात बनतो. तिकडे मी टाकलेले पोहे आणि छान मी परतून घेतलेला आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवूया. आणि आज मला लोणचं पण बनवायचं आहे. तुम्ही म्हणतही होता की ताई लोणचं कशा पद्धतीने बनवायचं, डिटेल व्हिडिओ बनव, तर हो नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला लोणच्याचाच येणार आहे. म्हणजे आता सगळ्यांच्या घरी लोणचं हे बनणारच आहे, कारण आता आंब्याचं सीझन आहे आणि लोणचं इतकं फेवरेट असतं ना सगळ्यांचं, लहान असो मोठे असो सगळ्यांचं फेवरेट असतं. तर आज लोणचं पण बनवायचं आहे. म्हणजे आंबे मी पाण्यात टाकून ठेवलेले आहेत, अगोदर मी शेअर केलेलं होतं तेव्हा थोडेफार आंबे आणलेले होते, तितकंच मी घातलेलं आहे आणि परत आता आंबे आणलेले आहेत खूप सारे, तर आज मी लोणचं बनवणार आहे. तर जोपर्यंत मी पोहे बनवत होते तोपर्यंत दिनेशचं पण आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे लवकर, नाहीतर रविवारी आंघोळीला सुट्टी असते. पण म्हटलं लवकर आंघोळ कर, पप्पांना पोहे नेऊन दे, तू पण नाश्ता कर. आणि आंबे जे आहेत ना ते मला आता कट करून द्यायचे, म्हणजे फोडी बनवून द्यायचे आहेत त्याच्या. तर हे कत्ता म्हणजे जी <laughs> सुरी आहे ना मोठी, ते दीपकनं त्याची आम कैऱ्या जे आहे ना कट केला आणि ते ठेवायला गेला फ्रीजच्या मागे गेलेली होती. तर दिनेशने ते फ्रीज समोर घेतला, कारण घेता येत नाही, एकदम कॉर्नरमध्ये आहे, त्यामुळे ते फ्रीज समोर ओढून घेतला आणि ते सुरी काढून घेतलेली आहे, कारण खूप छान आहे, व्यवस्थित आहे <laughs> कैऱ्या कट करण्यासाठी. म्हणजे कैरीमध्ये ना ती को कोय जी असते ना तुटत नाही लवकर, त्यासाठी एखादी मोठा कत्ता किंवा कुऱ्हाड लागते, पण हे व्यवस्थित आहे, सुरी छान मोठी आहे. तर इकडे दिनेश घेऊन बसलेला आहे आंबे, म्हणजे टी व्ही बघत बघत इकडे आंबे, म्हणजे थोडंसं लक्ष टी व्हीकडे, थोडंसं त्या आंब्यामध्ये, असं आहे. तर थोड्याफार जे आहे ना इकडं कैऱ्या कट केलेल्या होत्या आणि नंतर तिथं झोपला. ते कट करून करून इतकं थकून गेला ना तो, तिथं झोपलेला होता. आणि मी लागलेले आहे माझ्या कामामध्ये. म्हणजे आता हे कैऱ्या सगळ्या कट करचूपर्यंत मी तरी म्हणजे मसाला वगैरे बनवायला तितका वेळ लागणार नाही. तर म्हणलं थोडीफार घरची कामं आवरावी, कारण आता फरशी तर पुसायची आहे मला. त्या अगोदर सोफ्याचे कवर हे सगळं मी झटकून घेते. तर सगळे इकडं मी हे सीट काढलेले आहेत आणि थोडंसं झटकून मी परत ठेवणार आहे, कारण एक वेळा मी पुसलेलं होतं तरी पण थोडीशी धूळ इकडं जमलेलीच आहे. कारण एक दोन चार दिवसाचाही गॅप झाला, म्हणजे दोन चार दिवसाचा गॅप झालेलाच आहे. एक दिवसाचा गॅप झाला तरी पण पूर्ण घरची अवस्था बिघडते, धूळ धूळ इतकी होते. तर हे तर दोन चार दिवस झाले, कारण हे पेंटचं काम चालू झाल्यापासून मला ना व्यवस्थित फरशी पुसता येतं ना, म्हणजे एक रुटीनच माझा चेंज झालेला आहे. आता अगोदरचा रूट अगोदरसारखा रुटीन बनवण्यासाठी मला खरं सांगते एक आठ दिवस पंधरा दिवसाचा तरी टायमिंग लागणार आहे, कारण एकही व्यवस्थित नाही, सगळं जिकडल्या तिकडं रानोमाळ झालेलं आहे. तर इकडे सगळी जे आहेत ना सीट मी काढलेले आहेत आणि सोफा मी व्यवस्थित पुसून घेते. मी कपडा घेतलेले म्हणजे एक लिक्विडचं पाण्यामध्ये बुडवून घेतलेलं आहे, म्हणजे जी धूळ वगैरे आहे किंवा पेंटचे डाग पडलेले आहेत ते सगळे मी व्यवस्थित काढत आहे पुसून आणि सगळे सीट ठेवते आणि सोफ्याचे कवर मी अंतरते. म्हणजे एक सोफ्याचं काम झालं की मग लोणच्याची तयारी मी करून घेते. परत मला इथं कार्यक्रम आहे, म्हणजे गल्लीमध्येच आहे, तिथं जायचं आहे मला आणखीन. तर जोपर्यंत की सगळेजण रेडी होतात, म्हणजे दीडचं टायमिंग सांगितलेलं आहे, सगळे शेजाऱ्यांच्या ताई एक दीड वाजता रेडी होतील, मी पण त्यांच्यासोबतच जाणार आहे. म्हणजे जसं <laughs> एकटीला जावंसं वाटत नाही, सगळे मिळून मिसळून जाणार आहोत. तर मला तोपर्यंत ही सगळी कामं मी आवरून घेते, कारण किचनची कामं लवकरच मी आवरलेली आहेत. परत हे लोणच्याची जी तयारी करायची आहे ते आल्यानंतर करणार आहे, कारण त्याला वेळ भरपूर लागतो. आणि इकडं कैऱ्या पण आणखीन कट करण्यातच <laughs> म्हणजे अर्ध्या कट झालेल्या आहेत, अर्ध्या व्हायचे आहेत. म्हणजे दिनेशला एक वेळा करावं तर करावंसं वाटतं, एक वेळा एक एक वेळा करावंसं वाटत नाही आहे, कारण ते थोडंसं हार्डच असतात ना, म्हणजे जास्त जाड अशी कोय झाली आतमध्ये तर लवकर ते कट होत नाही. त्यामुळे जितकं होईल तितकं कर आणि बाकीचं असू दे. मला आता दीपक येणारच आहे थोड्या वेळात, दीपक योगेश, तर ते पण करू लागतील, कारण दिनेशला पण <laughs> एकट्याला कंटाळा येत आहे. मुलं ना सगळे मिळून असले ना तर बोलत बोलत ते कामं करतात, एन्जॉय करत. पण जेव्हा एकटं बसतं ना व्यक्ती, खरंच कंटाळा येतो, बोर वाटतं त्याला. तसंच झालेलं आहे दिनेशला, ते करत करत तिथं झोपलेला होता, कारण त्याला एकट्याला बोर होत होता. आता दीपक आणि योगेश आल्यापासून खूप एन्जॉय होत आहे यांचा, पण ते गावाकडे गेलेले आहेत, त्यामुळे दिनेशला पण आज करमत नाही आहे असं आहे. तर इकडं हे सगळी इकडच्या साईडचं जे सोफा आहे मोठा, ते सगळं मी झटकून अंतरलेलं आहे, परत लावलेलं आहे. आता इकडचे जे सोफे आहेत ते पण मी अशाच पद्धतीने झटकून सगळं मी अंतरत आहे, म्हणजे धूळ खूप जमलेली आहे यावरती पण. तर सगळं झटकून मी सोफे व्यवस्थित पुसून घेतले आणि मग सगळे सीट लावले, परत मी ते कवर वगैरे अंथरून ठेवलं. म्हणजे सगळं काम ना व्यवस्थित झालं तर छान वाटतं, घरात बसावंसं वाटतं. घर किती मोठं असो किंवा किती छोटं असो, त्याला व्यवस्थित ठेवणं हे आपल्या हातात असतं. आपण एका म्हणजे एक छपरीचं घर आहे त्याला पण स्वर्ग बनवू शकतो, ते पण आपल्याच हातात आहे. कारण घर जितकं स्वच्छ आहे तितकं ठीक आहे, बसावंसं वाटतं, तिथं मन लागतं. नाहीतर कितीही मोठं घर राहू द्या, फक्त त्याची चमक धमक बघून काय करावं, त्यावरती धुराळा खूप असला तरी बसावंसं वाटत नाही, तसं आहे. तर इकडं सगळं मी जे सोफा आहे ना ते सगळं मी रिकामा करून घेतला, सगळे सीट वगैरे काढलेले आहेत आणि मी पुसून घेत आहे व्यवस्थित. आणि इकडं थोडेसे जे आहेत ना आंबे दिनेशनं तोडलेले आहेत. म्हणजे छोट्या छोट्या फोडी फोडी करून एका टोपल्यामध्ये ठेवलेल्या आहे, एका भांड्यात वेगळे, आणि जे बाकीचे आंबे सगळे बकेटात आहेत. म्हणजे आंबा ना पिकू नये म्हणून मी बकेटात पाण्यात टाकून ठेवलेलं आहे. कालच जेव्हा आणले होतं तेव्हा, म्हणजे जशाला तसे बनवून राहतात ते. आपण असंच बाहेर ठेवलं ना, खरं सांगते ते आंबे जे थोडेसे लालवट होतात किंवा मऊ पडतात. पण सगळे आंबे इकडे पाण्यात टाकून ठेवलेले आहेत. एक दोन दिवसाचा गॅप झाला तरी पण काही हरकत नाही आहे, व्यवस्थित राहतात ते. तर इकडं सगळे जे आहेत ना, मी सगळे सोफ्याचे कवर सगळे काढून मी झटकून इथं परत अंतरलेले आहेत. म्हणजे एक सोफ्याचं काम झालं की एक वेळा मी झाडू मारून घेते. आणि चिमण्याचं खूप चाललेलं आहे यावेळीमध्ये, सगळीकडे घर केलेलं आहे. तुम्ही म्हणत होता की ते चिमणी घरात म्हणजे घर करावं, छान असतं, शुभ असतं, तर बरोबर आहे. मला पण छान वाटतं दिवसभर चिमण्याची चिवचिव ऐकतच मी कामं आवरते, मला छान फ्रेश वाटतं. पण एक झालं ना, घरभर गवत टाकत आहेत. आता मी काय करू त्याला, किती वेळा झाडू मारू, घरभर गवत त्यांनी टाकलेलं होतं. आता दिवसातून दोन तीन वेळा झाडू मारत आहे, ते गवत पडत आहे म्हणून. कारण इथं वरती जे उलनचं झुमर आहे ना, त्यामध्ये ते घर करत आहेत, पण ते घर बसतच नाही गवत, तिथं सगळं खाली निसटून पडत आहे. म्हणजे खूप दिवस झाले चिमण्या प्रयत्न करत आहेत की त्यामध्ये घर करायचं, पण ते घर बनत नाही त्यामध्ये, आणि ते घरभर कचरा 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 असा होत आहे. आणि तसं तर ऑलरेडी त्यांनी दोन तीन ठिकाणी घर केलेले बाहेर आहे. इथं जे पाळणा आम्ही बांधले त्या पाळण्यामध्ये केलेलं आहे. परत तिकडं जे ब्लाऊज पीस वगैरे जे नारळ बांधलेलं असतं ना, त्यामध्ये पण केले, सगळीकडे त्यांनी घर केलेलं आहे. पण इथं जे झुमर आहे त्या झुमरमध्ये त्यांचं घर बसत नाही, सगळं गवत खाली गळत आहे आणि ते घरभर कचरा वाटत आहे. तर मी विचार केला की ते झुमरच उचलून बाहेर बांधायचं, म्हणजे दिवसभर किती गवत टाकलं तरी पण चालतं, काही हरकत नाही, पण त्यांना निवांत घर करू दे, डिस्टर्ब नको. तर इकडं आता हे सगळे सोफ्याचे कवर तर मी झटकून आणतले, ते सोफ्याचं काम झालं. आता मी पडदे लावते, कारण बिना पडद्याचं घर कसं एकदम भगास असं वाटत होतं, म्हणून अगोदर मी पडदे लावत आहे. आणि एक दोन वेळा त्या ताईंचा फोन पण आला की ताई थोडंसं लवकर रेडी व्हा, म्हणजे टायमिंग सांगेन तर आता दुपारचे एक वाजलेले आहेत, आणखीन अर्धा तास आहे. तर पटकन मी पडदे लावून घेते पूर्ण घरामध्ये आणि मगच जाणार आहे. आता इकडच्या साईडला स्टोनचे आहेत, इकडं कपड्याचे आहेत, म्हणजे इथं हॉलमध्ये, तिकडच्या दाराला आणि इकडं बाथरूमकडे तीन पडदे हॉलमध्येच आहेत. आणि खिडकीला वगैरे आम्ही आणखीन पडदे बनवलेले नाहीत, म्हणजे ते स्टँड वगैरे लावलेलं नाही आहे, त्यामुळे पडदे आणलेले नाही आहेत. परत तिकडच्या रूममध्ये दोन पडदे आहेत, ते पण मी लावून घेते. आणि इकडे जे आहेत ना समोर बेडरूम आणि किचन रूम, तिथं मी हे स्टोनचेच पडदे आणलेले होते, ते लावणार आहे. तर हे पडदे लावून झाले म्हणजे बिना पडद्याचं थोडंसं असं वाटत आहे ना, पेंट वगैरे झालं, एकदम नव्यानं घर चमकत आहे, पण पडदे नाही ते थोडंसं सुनं सुनं वाटत आहे, कारण सवय पण झालेली आहे ना एक बघून ते सगळं, त्यामुळे थोडंसं भरून वाटत नव्हतं मला. तर अगोदर मी हे पडदे वगैरे कालच धुलेले आहेत, सगळे पडदे मी लावून घेतले. आणि अगोदर यांच्यासाठी डब्बा भरायचा आहे, दिनेशला पाठवून देते गॅरेजला, आणि मग मीही रेडी होऊन तिकडं कार्यक्रमात जाणार आहे, म्हणजे साखरपुड्याचा कार्यक्रम आहे. तर <laughs> कार्यक्रम झाल्यानंतर तिथं जेवण करून मी येणार आहे, कारण आता घरी जेवण वगैरे माझं आणखीन झालेलं नाही. मॉर्निंगपासून याच कामात मी लागलेले आणि एक वेळा कुठलं काम हातात घेतलं की ते काम कंप्लीट झाल्याशिवाय आपल्याला जेवावं असं वाटत नाही, तसंच आहे माझं पण. तर हे स्टोनचा पडदा ना खराब झालेले बघू शकता, एक दोन तार तुटलेले आहेत आणि तिथून ते सगळे मोती जे आहेत ना, जे स्टोन आहे सगळे गळून गेलेले आहेत आणि ते व्यवस्थित येते नाही, ते तार थोडंसं वेगळंच आहे, ते एकदम निष्ठंडा.
तर ते गाठी बसत नव्हते, त्याची निष्ठत होती. तर असं जसं जशाल तसं मी बांधलेलं आहे ते. म्हणजे नवीन स्टोनचा पडदा घ्यावाच लागणार आहे. उलनचे खूप सारे आहेत पण स्टोनचे छान वाटतात, तेच बांधलेलं आहे मी. तर पडदे वगैरे लावून झाले. आमचे राजकुमार गाढ झोपलेले आहे. तर अगोदर टिफिन भरते आणि जे बाकीचे आंबे आहेत ते तसेच पाण्यात आहेत. आता बघूया, दीपक आणि योगेश थोड्या वेळात येतील. आल्यानंतर त्यांना ते काम देणार आहे मोठं. आणि बाहेर मी हे उलनचा पडदा लावलेला आहे, जे मेन गेट आहे तेथे. तर झालेलं आहे. आणि तर लसूण मी थोडंसं उन्हाला ठेवलेलं आहे, म्हणजे लवकर पाचोळा जाईल त्याचा, कारण ते गावरान लसूण आहे, लवकर पाचोळा निघत नाही. थोडंसं उन्हाला ठेवलं चोळून की लवकर निघतं. परत मोहऱ्या पण मी थोडा वेळ उन्हाला ठेवलेल्या आहेत. जोपर्यंत की मोहऱ्या लसूण सगळं उन्हाला गरम होत आहे तोपर्यंत मी रेडी होऊन कार्यक्रमात जाऊन येते आणि आल्यानंतर लोणचं बनवणार आहे. तर असं ताई नव्हतं यासोबत या व्हिडिओला इथेच एंड करते. बाय.